नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता माही ही पुन्हा मुकादमांच्या घरात आलेली असते. तेव्हा आता सीमा माहीला रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते की बघितलं का माही तुमचं प्रारब्ध. तेव्हा आता सीमा म्हणते की आता हिला प्रारब्ध काय ते सुद्धा सांगावं लागेल. तेव्हा आता सीमा म्हणते की तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर डेन्सिटी, बघितलं का डेन्सिटी तुला पुन्हा कशी इथे घेऊन आली माही. तेव्हा आता माहीला काय बोलावे आणि काय नाही कळत नसतं. माही म्हणते की मला राहायला घर नाही ना क्यूट आंटी, म्हणून मी इथे आली. मी रमा बनायला तयार आहे असं नाहीये. विचार करत आता सीमा म्हणते की ठीक आहे माही, तुला रमा नाही व्हायचं ना नको हो, पण त्या अगोदर फक्त तू माझ्याबरोबर एका ठिकाणी चल. माही म्हणते कुठं जायचंय? तेव्हा आता सीमा म्हणते की सांगते ना मी तुला, तू फक्त माझ्यासोबत चल आणि तिथे गेल्यानंतर मग तू ठरव तुला काय करायचं ते, पण आत्ता तू हे असं काही बोलू नको. त्यानंतर आता सीमा ही माहीचा हात धरून तिला कारमध्ये बसवते आणि जिथून रमा खोल पुलावरून खाली पडली होती त्या ठिकाणी घेऊन येते. कार थांबवताच आता दोघीही बाहेर येतात. तेव्हा आता माही म्हणते की क्यूट आंटी, इथे मला कुठे आणलं? आणि ती समोरची जागा बघून मात्र माहीला मोठा धक्का बसतो. ताबडतोब आता सीमा ही पुन्हा माहीचा हात धरत तिला पुलाच्या अगदी जवळ घेऊन येते. त्या पुलाकडे बघत सीमा म्हणते की माही बघ ही जागा जिथून माझी रमा खाली पडली होती आणि तुला नाही ना बनायचं रमा, पण बघ माझा इथे अक्षय रमासाठी दररोज येतो. सीमा म्हणते की इथेच माझ्या रमाला एका गाडीने उडवलं आणि माझी रमा एका खोल दरीत पडली. तेव्हा पटकन आता माहीला मोठा धक्का बसून माही आता रमा ज्या ठिकाणाहून पडली त्या ठिकाणी येते, तर तिथे त्या पुलाला रक्त लागलेले असतं आणि माही आता त्याच्याकडे हात करते आणि पुन्हा आपला हात पाठीमागे घेते आणि माहीच्या डोळ्यासमोर त्या दिवशीचं ते सगळं चित्र उभं राहतं. तर त्या दिवशी कारमधून आपण नीलसोबत कसे गाडीने त्याच रस्त्यावरून जात होतो आणि आपण तोंडाला स्कार्फ बांधून कसा आता पंजाबी ड्रेस घातला होता आणि गाडी चालवत असताना नील कसा खुशीत होता आणि आपल्याला कसे म्हणत होता की हे बघ माही, अगं तू या ड्रेसमध्ये परी दिसतीस परी. माही म्हणते की नील तुला माहिती आहे ना माझी मम्मा कशी आहे आणि तिने आपल्या दोघांना बघितलं तर. त्यानंतर आता नील हा त्याच्या कारचा स्पीड वाढवतो आणि लगेचच आता प्रेमाने आता माहीसोबत बोलू लागतो. तेव्हा माही म्हणते की नील स्टॉप it आणि गाडी हळू चालव. तेव्हा आता नील म्हणतो की काहीही होत नाही ग आणि बघ आता मी कसा गाडी चालवतो ते, असे म्हणत आता नील आता त्या स्टीअरिंगवरचा हात काढतो आणि विदाऊट स्टीअरिंगची गाडी चालू लागतो. तर आता माही खूप घाबरते. माही म्हणते की नील असं काय करतोयस, स्टीअरिंग हातात धर. नील आता हसत असतो आणि आता त्याच वेळेस आता रस्त्यावरून वळण आलेले असताना नीलने गाडीचे हात सोडलेले असतात आणि गाडी आता भरधाव वेगाने येऊ लागते. आणि त्याच वेळेस रमा आता फुलांचा बुफे घेऊन अक्षयकडे येत असते. तर अक्षय समोरून आणि पाठीमागून आता नीलची गाडी भरधाव वेगाने येऊन रमाला त्या गाडीने कसं उडवलं आणि त्यावेळेस आता माही मोठ्याने ओरडली तर आता ब्रेक दाबून नीलने गाडी थांबवलेली असते आणि पटकन माही आता गाडीच्या खाली उतरलेली असते. आणि त्याच वेळेस आता रमा ही खोल दरीत पडलेली असते. हे सगळं आता माहीला आठवत असतं. आणि आता त्याच वेळेस अक्षय मोठ्याने ओरडून आता अक्षयला चक्कर आलेली असते आणि अक्षय त्याच ठिकाणी खाली पडलेला असतो. आजूबाजूचे लोक आता अक्षय शेजारी गोळा होतात. तर त्याच वेळेस माही आता कारमधून खाली उतरते आणि तिकडे बघू लागते. माही आता तिकडे जाऊ लागताच बोट करत आता नील म्हणतो की माही, हे बघ, तिकडे जाऊ नकोस. तर माही म्हणते की तू काय केलंयस तुला कळतंय का? तू त्या मुलीला उडवलंस. तर आता नीलसुद्धा सीट बेल्ट काढून कारमधून उतरून माहीसोबत तिकडे जाऊ लागतो. तेव्हा आता माही म्हणते की नाही, मला बघायचंय. नील आता माहीला कारमधून उतरून थांबू लागतो, पण माही म्हणते की आता काय बेस्ट करायचं ना ते मी ठरवते, तू काहीही बोलू नकोस. नील आता माहीला थांबवतो आणि म्हणतो की हे बघ, तिकडे जाऊ नको, नाही तर आपण अटकू. तेव्हा आता माई म्हणते की अरे तू काय बोलतोयस, तुला काही कळतंय का? आणि आता तोंडाचा स्कार्फ काढत पळतच आता माही अक्षयकडे धाव घेते आणि पळत पळत तिथे येते. अक्षय आता तिथे बेशुद्ध पडलेला असतो आणि आता माही ही अक्षयला बघताच आता डोक्याला हात लावते आणि तेवढ्यात पाठीमागून पळत पळत नीलसुद्धा तिथे येतो आणि माहीला म्हणतो की माही, कमॉन, आपण येथून निघूया. तेव्हा आता माही म्हणते की तू काय मॅड आहेस का आणि हे सगळं आपल्याकडून झालंय, तेव्हा मी येणार नाही. आणि माही आता पुढे पुढे येऊ लागते. तर पुन्हा नील आता माहीला थांबवतो आणि म्हणतो की माही, अगं तुला कळतंय का, इथे सगळे लोक जमलेत आणि त्यांना जर कळलं ना हे सगळं आपल्यामुळे झालं तर मग आपलं काही खरं नाही. आणि इथे जर तुझ्या मॉमने आपल्याला एकत्र पाहिलं ना माही, आपल्याला डायरेक्ट जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा माझं ऐक, तू इथून चल. पण माही आता काही ऐकायला तयारच नसते. तेव्हा आता माही पुन्हा पुढे जाऊ लागताच पुन्हा नील माहीला थांबवतो आणि म्हणतो की ओके माही, हे सगळं इथलं ना मी मॅनेज करतो, पण त्या अगोदर तू गाडीत जाऊन बस. आणि पुन्हा आता नील म्हणतो की I will manage माही, तू माझं ऐक, तू गाडीत जाऊन बस. तेव्हा आता नाविलाजाने अक्षयकडे बघत पुन्हा आता माही ही पाठीमागे त्या गाडीत तिच्या गाडीकडे जाते. तर नील हा माहीकडे बघत असतो. पुन्हा आता माही ही अक्षयकडे बघते. अक्षय तिथेच बेशुद्ध पडलेला असतो आणि माहीला खूप वाईट वाटतं आणि पळतच माही तिच्या गाडीत जाऊन बसते. कारच्या दरवाजाला हात लावत आता माहीला ते सगळं आठवतं. स्टीरिंग सोडून नील कसा गाडी चालवत होता आणि जेव्हा भरधाव वेगाने गाडी त्या पुलावरती आली तेव्हा रमाला त्या गाडीने कसं उडवलं आणि रमा त्या गाडीने उडवताच वर उडून त्या खोलदरीमध्ये कशी पडली हे आता माहीच्या डोळ्यासमोरून जायला तयारच नसतं. आणि पटकन आता नीलसुद्धा माहीच्या पाठोपाठ गाडीमध्ये येऊन बसतो. तेव्हा आता माही म्हणते की काय झालं, तर नील म्हणतो की मी मॅनेज केलं आणि त्या मुलालासुद्धा त्या आजूबाजूच्या लोकांनी समजवलं आणि तो सुद्धा आता ठीक आहे.
तेव्हा आता माही म्हणते की नील, बघितलं का तू काय केलंयस? अरे मी तुला किती समजावत असते अशी गाडी चालू नकोस म्हणून. आणि आता पुन्हा नील माहीची माफी मागतो आणि म्हणतो की माही, पण उद्याचं काय करायचं आणि तुझ्या मॉमचं काय करायचं? उद्या तुझी एंगेजमेंट आहे. माहीकडे बघत नील म्हणतो की माही, तू करणार आहे का एंगेजमेंट? तेव्हा विचार करून माही आता त्याला नाही म्हणते. तेवढ्यात आता ते ऐकून नील म्हणतो की बेब्स, माझ्याकडे मग आता पुढचा प्लान आहे. तेव्हा माही आता नीलकडे बघू लागते आणि पटकन आता माही ही नीलकडे बघून खुश होऊन हसू लागते. तर नीलसुद्धा खुश झालेला असतो आणि नीलने आता त्याचा प्लान माहीला सांगितलेला असतो आणि ते सगळं डोळ्यासमोर आठवून कपाळाला हात लावत आता माही विचार करते की म्हणजे या रमाला आणि या सगळ्याला मीच जबाबदार आहे तर. आणि ते सगळं दाखवून आता सीमा म्हणते की हे बघ, आमची रमा आम्हाला सोडून देवाघरी गेली आणि आम्ही रमाला दररोज आठवतोय, दररोज रमा आमच्या डोळ्यासमोरून जातच नाहीये आणि अक्षय रमाच्या आठवणीत वेडापिसा झालाय. आम्ही सगळेजण दररोज देवाकडे प्रार्थना करतो की आमची रमा जिवंत असू दे आणि एक दिवस ती घरी येऊ दे, पण रमा मेल्याचा एकही पुरावा अजून आमच्याकडे आलेला सुद्धा नाही आहे. तेव्हा आम्हाला सगळ्यांनाच अशी आशा आहे की आमची रमा जिवंत असेल आणि या आशेवरती आम्ही सगळेजण जिवंत असल्याचे आता सीमा ही माहीला सांगते. माझ्या अक्षयने त्याच्या रमाला सगळीकडं शोधलं, सगळीकडे शोध घेतला, पण रमा काही सापडली नाही. तेव्हा आता माही ही काहीच बोलत नसते आणि फक्त सीमाचे ते बोलणे ऐकत असते. तेव्हा आता सीमा माहीला म्हणते की माही, तू ऐकतेस ना मी तुला काय सांगते ते? आणि त्यानंतर आता सीमा ही माहीच्या जवळ येऊन माहीच्या पाठीमागून खांद्यावर हात ठेवते तर माही टचकते. आणि माही आता सीमाकडे बघता सीमा म्हणते की तुला काय वाटतं बाळा, आम्ही तुमचा फायदा घेतो का? सीमा म्हणते की नाही ग, आणि मी तुझ्यापुढे हात जोडते, तुझ्यापुढे भीक मागते आणि वाटलंच तर तुझ्यापुढे मी पदरही पसरते. हात जोडून सीमा म्हणते की आज मी तुझ्यासमोर तुला माझ्या मुलासाठी भीक मागते आणि माझ्या मुलाला तूच वाचू शकते. असे म्हणत आता सीमाने माहीसमोर हात जोडलेले असतात आणि माही फक्त सीमाकडे बघतच राहते. सीमा म्हणते की रमाशिवाय अक्षय जगू शकणार नाही आणि त्याने जर रमाला बघितलं नाही तर तो वेडापिसा होईल आणि मग वैतागून तो जीवसुद्धा देऊ शकतो, एवढं त्याचं रमावरती प्रेम होतं असे आता सीमा माहीला सांगते. सीमा म्हणते की प्लीज माझ्या अक्षयला तरी आता तू वाचव माही, कारण माझा अक्षय आणि माझी रमा हे दोघं असे होते की लक्ष्मीनारायणाचा जोडा होता जोडा. आणि त्यानंतर आता पाठीमागचं सगळं आठवून सीमा म्हणते की माही, आता मी तुला आमच्या रमा अक्षयची गोष्ट सांगते. आणि अक्षयने आता मंडपात आता रमाच्या गळ्यात कसं मंगळसूत्र घातलं होतं आणि रमाच्या भांगेत कसं कुंकू लावलं होतं, हे सगळे क्षण आता सीमा ही माहीला सांगू लागते. आणि प्रेमाने आता तांदळाचं माप ओलांडून रमाने मुकादमांच्या घरात कसा गृहप्रवेश केला होता आणि रमा मुकादमांच्या घरात येताच सगळ्यांना कसा आनंद झाला होता, हे सगळे प्रेमाचे क्षण सीमा आता माहीला सांगू लागते. आणि त्यानंतर हळूहळू रमा अक्षयशी कशी एकरूप होत गेली, अक्षयचा टॉईज बांधून देणं आणि या सगळ्या घरातल्या गोष्टी रमा कशी शिकत गेली, ही आता खडानखडा सगळी माहिती सीमा आता माहीला सांगू लागते. आषाढी एकादशीला वारकरी बनून रमा आणि अक्षयने कशी तुळस घरी आणली होती आणि रमा कशी देवाची सुद्धा सेवा करत होती, हे सगळे क्षण आता सीमा ही माहीला सांगत असते. आणि प्रेमाने सगळ्यांच्या समोर रमाने अक्षयवरचे प्रेम दाखवून अक्षयच्या दोन्ही गालाचा कसा किस घेतला आणि रमाने किस घेताच आनंद आई आजी कशी अवाक झाले आणि रेवाचा कसा जळफळाट झाला, हे सगळे सत्य आता सीमा ही माहीसमोर माहीला सांगत असते. त्यानंतर रेवा कशी रमाच्या आयुष्यात आली आणि रेवाने कसा खेळ केला आणि त्यानंतर जेव्हा इन्स्पेक्टर हे रेवाला पकडण्यासाठी आले त्यावेळेस रेवाने बंदूक घेऊन कसे रमाला मारण्याचा प्रयत्न केला आणि रमाला कशी घेऊन गेली, तर त्याच वेळेस इन्स्पेक्टरने रेवाला कसे पकडले हे सगळं आता सीमा माहीला सांगते. आणि मग त्यानंतर रमा अक्षय एकत्र झाले. रमा अक्षय एकत्र झाल्यानंतर त्यांना एकमेकांसोबत वेळ घालवता यावा म्हणून रमा आणि अक्षयला आम्ही कसे बाहेर पाठवलं, ही सगळी आता माहिती सीमा आता माहीला देते. आणि त्यानंतर पुन्हा अक्षय रमाला भेटण्यासाठी जेव्हा इथून येत होता त्याच वेळेस इथे रमाला कसं गाडीने उडवलं आणि रमा कशी खोल दरीत पडली याचा आता सगळा इतिहास सीमाने माहीला सांगितलेला असतो. आणि तो सगळा आता माहीच्या डोळ्यासमोर येऊन माहीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि रमा गेल्यानंतर अक्षयची कशी हाल झाली, अक्षय कसा वेडापिसा झाला, अक्षयला डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू असताना सलाईनच्या नळ्या आणि इंजेक्शन काढून अक्षय पुन्हा रमाला शोधण्यासाठी कसा बाहेर पडला आणि अक्षयची ती अवस्था काय झाली रमा गेल्यानंतर, मग अक्षय आता कसा झाला आणि पूर्वीचा अक्षय कसा होता याची सगळी हकीकत आता सीमाने माहीला सांगितलेली असते. आणि ते सगळं कळल्यानंतर आता माही विचार करते की त्या दिवशी जर कदाचित मी इथे आले नसते तर मी कदाचित रमाला वाचू शकले असते. आणि ते सगळं आठवून माही विचार करते की त्या दिवशी जर मी इथे आले नसते तर कदाचित मी हे सगळं थांबू शकले असते आणि म्हणजे नील माझ्यासोबत खोटं बोलला आणि रमा या जागेवरून गेली हे आत्ताशी मला क्यूट आंटीकडून कळलं. याचा अर्थ रमाला नीलने उडवून नीलमुळेच रमा या जगात नाहीये हे आता माहीची खात्री झालेली असते. आणि आता डोळ्यातले पाणी पुसत सीमा ही माहीकडे बघते. तर आता सीमा माहीकडे बघून विचार करत म्हणते की माही असं काय बघते आणि काय झालंय?
तेव्हा आता माही म्हणते की क्यूट आंटी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि सीमा म्हणते की सांग ना. तर माही आता पुन्हा सीमापासून थोडीशी बाजूला येते आणि विचार करते की मी जर आता क्यूट आंटीलाही सांगितलं तर त्या खूप हर्ट होतील, तेव्हा मी आता काय करू? सीमा म्हणते की माही बोल ना गं, अगं तुला काय सांगायचं? तर विचार करत माही आता म्हणते की क्यूट आंटीला जर आता सांगितलं तर त्या खरंच खूप हर्ट होतील. ऑलरेडी क्यूट आंटी खूप दुःखात आहेत आणि मी त्यांना नाही एवढं अजून हर्ट करू शकत. तेव्हा आता माही विचार करते की माझ्याकडे तर आता एकच ऑप्शन उरला आहे आणि तो म्हणजे रमा बनायचा आहे, कारण माही बनून माझ्यामुळे हे सगळं झालं, तेव्हा आता मला अजून पाप माझ्या डोक्यावरती नाही घ्यायचं आणि मी जर रमा बनले तरच याची कुठंतरी पापाची कमी फेड होईल. आणि आता माहीला सुद्धा खूप धक्का बसलेला असतो. तर पाठीमागून सीमा आता माहीला हाक मारून बोलावत असते, तेव्हा पटकन माही आता ही सीमाकडे बघते आणि तेवढ्यात आता माही म्हणते की माही नाही रमा, मी आजपासून तुमच्या अक्षयची रमा. तर ते ऐकून सीमाला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने सीमा आता माहीकडे बघत हसू लागते. सीमा आता खूप खुश झालेली असते आणि माही आता रमा बनायला तयार झालेली असते. हसतच माही म्हणते की हो क्यूट आंटी, मी तुमच्या अक्षयची रमा बनायला तयार आहे. तर प्रेमाने सीमा ही पुढे येत आता माही समोर येते आणि दोन्ही हात आता माहीच्या गालाला लावते आणि आता माहीकडे बघत सीमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि भरल्या डोळ्यांनी रमा असे म्हणत आता सीमा प्रेमाने माहीला मिठी मारते. आणि तेव्हा आता सीमाचा स्पर्श होताच आता माहीला सुद्धा खूप हायसं वाटलेलं असतं आणि प्रेमाने सीमाने आता माहीला आपल्या मिठीत घेतलेलं असतं आणि प्रेमाचं माणूस आपल्याला कुणीतरी भेटलंय याची आता माहीला जाणीव झालेली असते आणि माहीच्या डोळ्यात देखील पाणी आलेलं असतं. तेव्हा आता भरल्या डोळ्यांनी सीमा ही माहीला मिठी मारून माहीला आता सीमाने रमा बनवलेलं असतं आणि घडलेली सगळी हकीकत सांगितलेली असती. पण त्याच वेळेस इकडे मात्र एक मोठा चमत्कार होतो आणि ज्या ठिकाणी आता रमा पडलेली असते तेव्हा रमाला एका ठिकाणी आणलेलं असतं आणि त्या घरामध्ये रमा ही कॉटवरती अंथरुणावरती पडेल असते. रमाच्या डोक्याला पट्टी असते आणि आता रमा शुद्धीवर येऊन रमाला ते पहिलं सगळं आठवू लागते आणि आता रमा तिच्या हातापायाची हालचाल करू लागते. आणि अचानक आता रमासमोर पुन्हा अक्षय येतो आणि त्या ठिकाणी आपण कसे गेलो आणि पाठीमागून आपल्याला गाडीने कसे उडवले आणि अक्षयने मोठ्याने रमा अशी हाक मारून आपण कसे खोल दरीत पडलो हे सगळं चित्र आता रमाला आठवते आणि मोठ्याने रमा आता ओरडून उठून बसते. तर रमा आता शुद्धीवर आलेली असते. ते सगळं आठवून आता खाडकन अक्षय आठे असे मोठ्याने ओरडत रमा आता उठून बसते. आणि त्याच वेळेस आता इकडे माहीने सीमाला मिठी मारून.
आता सीमासाठी आणि रमासाठी माई ही रमा बनायला तयार झालेली असते आणि त्याच वेळेस इकडे आता खरी रमासुद्धा शुद्धीवर आलेली असते. आणि आता त्याचबरोबर इकडे सीमा ही अखेर माहीला रमा बनवून मुकादमाच्या घरात घेऊन येते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता डोक्यावर साडीचा पदर घेऊन माही आता सगळ्यांसमोर रमा बनून मुकादमांच्या घरात चहा घेऊन येते आणि सगळ्यांसमोर आता तो चहाचा ट्रे ठेवता सगळेजण आता माहीकडे बघू लागतात. तर माहीने आता डोक्यावर साडीचा पदर घेतलेला असतो आणि पटकन चहाचा ट्रे खाली ठेवताच माही हा तिच्या डोक्यावरचा पदर बाजूला करते आणि त्याच वेळेस आता समोर असलेल्या रमाला बघून आनंद, जान्हवी आणि सगळ्यांना आश्चर्याचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि तोंडाला हात लावत खाडकन उठून उभा राहत आनंद म्हणतो की रमा तू. तर प्रेमाने जान्हवी रमाला बघून पुढे प्रेमाने रमाला मिठी मारते आणि रमा पुन्हा मुकादमाच्या घरी आल्यामुळे सगळ्या मुकादमांच्या घरात आता आनंदी आनंद झालेला असतो. पण त्याच वेळेस आता इकडे अक्षय हा बेडरूममध्ये झोपलेला असतो आणि अक्षयला डॉक्टरांचा कॉल येतो. पटकन अक्षय उठून आता तो कॉल घेतो. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की तुम्ही जे पोस्टर लावलं होतं ना, त्या पोस्टरमधल्या बाईबद्दल मला बोलायचं होतं. तर तेव्हा ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय म्हणतो की बोला ना. तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो, त्या पोस्टरमधल्या बाईला मी बघितलं होतं. तर तेवढ्यात ते ऐकून अक्षय म्हणतो की कुठे बघितलं होतं तुम्ही? तर तो डॉक्टर म्हणतो की मी त्यांना हॉस्पिटलमध्ये बघितलं होतं. आणि तेवढ्यात आता रमाकांतसुद्धा तिथे आलेला असतो. तर तेवढ्यात आता अक्षय फोनवर बोलत म्हणतो की कुठल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ते त्यांना बघितलं होतं, मला सांगताल का? तेव्हा तो माणूस म्हणतो की मी तुम्हाला त्यांचा पत्ता पाठवतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हो, पाठवा पाठवा. आणि आता तो माणूस अक्षयला रमाला ज्या हॉस्पिटलमध्ये बघितलं होतं त्या हॉस्पिटलचा पत्ता देऊ लागतो. तर तेवढ्यात आता रमाकांत तिथे येतो. तर अक्षय आता फोन ठेवतो. तेव्हा आता तो माणूस रमाला त्याने ज्या हॉस्पिटलमध्ये बघितलं होतं त्याचा पत्ता पाठवून अक्षय तिकडे जाणार का? पण त्याही अगोदर रमा पुन्हा मुकादमाच्या घरी आल्याचे सत्य आता रमाकांत अक्षयला सांगून अक्षय आता काय करणार आणि कोणता निर्णय घेणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.